बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक अटीतटीची होणार हे चित्र तर आहेच. नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजित सिंह घाटगे यांची युती झालेली आहे आणि याच युतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार अमृता मोर्चे आज आपल्याबरोबर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की अ, प्रथमच तुम्हाला आता ही उमेदवारी मिळालेली आहे, याबाबत काय सांगाल?
मी पहिल्यांदा आमचे पा राजकारणाची काही पार्श्वभूमी नाहीच आहे फॅमिलीला. फर्स्ट टाईमच मिळालं. ते कसं सार्थ करून दाखवायचं ह्याचा पुरेपूर प्रयत्न आम्ही करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आमचा प्रभाग मंडलिक साहेबांचा बालेकिल्ला आहे. तरी पण रिस्पॉन्स पॉझिटिव्ह यायला लागला आहे. आमचं सामाजिक कार्य असल्यामुळं रिस्पॉन्स चांगला आहे.
अ, प्रचार करत असताना एकूणच अनेक लोकांच्या गाठीभेटी तुमच्या होत असतील, मग प्रभागात फिरत असताना अ, लोकांकडून काय प्रश्न येतात?
मोस्टली पाण्याचा एक प्रश्न आहे, पेन्शन तो एक प्रश्न आहे आणि शिक्षण शिक्षण एक चांगलं भेटावं, वैद्यकीय अ, सोयी काहीतरी व्हाव्यात अशा त्यांच्या अ, प्रश्न आहेत.
अ, मग विकासाच्या दृष्टिकोनातून अ, काय धोरण किंवा विकासाचे काय मुद्दे?
विकासाचे आता अ, साहेबांचे आता हात पाठीशी असल्यानंतर विकास हा शंभर टक्के होणारच. मग आमचे काही प्रश्न असतील ते साहेबांपुढे मांडल्यानंतर ते अ, त्यांनी पूर्णपणे आपल्या आम्हाला साथ देतील याची हमी आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.